नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती kokansaidiya. तर आज आम्ही चाललो आहोत एलोरा केव्सला, दादा आणि मी चाललो आहोत. सो बघूया हा ब्लॉग कसा होतोय आणि हा ब्लॉग लास्टपर्यंत बघायला विसरू नका.
आज आपण चाललो आहोत अशा ठिकाणी जिथे हजारो वर्षांचा इतिहास, धर्म आणि एक अनाकलनीय गूढ साठवून ठेवलेले आहे. हे आहे एलोरा लेणी. इथे केवळ शिल्प नाहीत, इथे आहे श्रद्धेचा आवाज, हत्यारांची गणगण आणि शतकानुशतके दडपलेलं रहस्य. एलोरा लेणी sambhajinagar पासून 30 किमी अंतरावर आहेत. sambhajinagar पासून बस, कार किंवा रिक्षा उपलब्ध आहेत. महत्त्वाची माहिती म्हणजे फोटोसाठी उत्तम जागा आहे. परत पाणी आणि टोपी बरोबर ठेवा आणि थोडं चढणं चालणं लागेल, पण अनुभव अप्रतिम आहे. तिकीट आणि वेळ. वेळ सकाळी 9 ते संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत. मंगळवारी बंद असतं आणि भारतीय पर्यटकांसाठी प्रवेश फी 40 रुपये आहे. एलोरा हे जगातलं एकमेव असं ठिकाण आहे जिथे बौद्ध, हिंदू आणि जैन धर्माच्या लेण्या एकाच पर्वतात कोरलेल्या आहेत. पण प्रश्न असा उभा राहतो, एका पर्वतात तीन वेगळे धर्म का आणि कसे समावले? इतिहासकारांच्या मते हे एक सामाजिक सौहार्दाचं मोठं प्रतीक आहे. पण काही अभ्यासक असेही मानतात की यामागे राजकीय खेळी होती. कैलास मंदिर एक मानवी चमत्कार की एलियन टेक्नॉलॉजी? हे मंदिर केवळ एकाच खडकातून वरून खालीच्या दिशेने कोरलं गेलं आहे. 2 लाख टन दगड काढण्यात आलं होतं. तेव्हा ना JCB होता ना क्रेन. काही शोधक असं दावा करतात की हे काम फक्त एलियन मदतीने किंवा अज्ञात प्राचीन तंत्रज्ञानाने झालं असावं. आजच्या काळात सुद्धा एवढं मंदिर कोरायला कित्येक वर्ष लागतील. मूर्तीमधील हस्तमुद्रा, चेहऱ्यावरील हावभाव आणि काही मूर्त्यांच्या डोळ्यात कटाव हे काहीतरी सांगतात. काही शिल्प अशी आहेत जी आजपर्यंत शोधूनही समजलेली नाहीत. ही कोणाची मूर्ती आहे? का कोरली गेली? लेणी बांधायला लागली किती वर्ष? केवळ कैलास मंदिर बांधायला जवळपास 18 वर्ष लागली. पण इतर 33 लेणी मिळून हे काम 300 वर्ष सुरू होतं असं मानलं जातं.
कैलास मंदिर म्हणजे एलोरा लेणीतील 16वे लेणं. हे भगवान शंकराच्या कैलास पर्वतावरच निवासस्थान दर्शवतं. हे मंदिर फक्त धार्मिक दृष्टिकोनातून नाही, तर शास्त्रीय, वास्तुशास्त्रीय आणि ऐतिहासिक दृष्टिकोनातूनही जगात अद्वितीय आहे. एकाच खडकातून कोरलेलं मंदिर. संपूर्ण मंदिर एका खडकामधून वरून खालच्या दिशेने कोरलं गेलं आहे. कोणतीही वेगळी दगडवीट, सिमेंट किंवा बांधकाम नाही, फक्त खडक आणि हातातील हत्यार. आज आपण एक छोटी मूर्ती घडवायला दिवस लावतो, पण इथे 2 लाख टन दगड फक्त खोदून काढण्यात आलं. हे फक्त आर्किटेक्चर नाही, हे एक युगांतकारी आव्हान होतं. मूर्ती आणि वास्तुशास्त्र. मंदिरात शिवलिंग, नंदी, पार्वती आणि गणपतीची मूर्ती आहेत. गजासुरमर्दन, रावणाचा कैलास उचलण्याचा प्रसंग, विष्णूच्या दशावतारांच्या मूर्ती कोरलेल्या आहेत. सर्व मूर्ती आणि स्तंभ एकमेकांशी गणिती सममिती जुळवून कोरले गेलेत. काही संशोधक म्हणतात की ही माहिती वास्तुशास्त्र, शिल्पशास्त्र आणि स्तोत्रगणित यांच्या उच्च पातळीवरून घेतली गेली होती. एलियन थिअरी सत्य की फक्त कहाणी? काही परदेशी अभ्यासकांचं म्हणणं आहे की एवढं अचूक कोरणं फक्त मानवाच्या क्षमतेत नाही. काही जण याला Ancient aliens helped Indians build Kailas असंही म्हणतात. पण आपल्या लोककथा काय सांगतात? त्यानुसार शिवभक्त राजा कृष्णराज याने एका स्वप्नात मंदिराचं दर्शन घेतलं आणि त्यावरून हे साकारलं. काही लोकांचा विश्वास आहे की कैलास मंदिराखाली गुप्त दालने, पुरातन ग्रंथ किंवा खजिना दडवलेला असू शकतो. पण अजूनही त्याचा शोध लागलेला नाही. एलोरा लेण्यांपैकी काही अर्धवट कोरलेल्या अवस्थेत आहेत. प्रश्न असा आहे की ज्यांनी एवढं भव्य काम केलं त्यांनीच का अचानक ते थांबवलं? काही म्हणतात की तिथे काही अनिष्ट गोष्टी घडत होत्या, त्या नोंदवून ठेवलेल्या नाहीत. काही जण म्हणतात की मृत्यू, आजार किंवा अचानक नष्ट होणं यामुळे काम थांबलं. काही लोकांनी असा अनुभव सांगितला आहे की एका विशिष्ट लेणीत पाय ठेवताच अंगावर एक लहर उमटते. काही वेळ डोकं दुखायला लागतं, तर काही वेळ मन शांत होऊन जातं. म्हणजे त्या ठिकाणी जिओपॅथिक एनर्जी असू शकते.
लेण्यातील बौद्ध ध्यानगृह हे ध्वनी प्रतिध्वनी साठी प्रसिद्ध आहे. इथे एकटं बसून डोळे बंद केले तर असं वाटतं की कोणीतरी जवळच आहे. योगी आणि साधक म्हणतात, इथे ध्यान करताना एक वेगळीच ऊर्जा जाणवते.
नाही बंद केलं.
एलोरा लेण्यात खिडक्या नाहीत, विजेचा शोधही नव्हता, पण आतमध्ये प्रकाश कसा यायचा? काही लेण्या अशा कोरल्या आहेत की सूर्यप्रकाश एका विशिष्ट कोनातच आत येतो. म्हणजेच त्या काळातील शिल्पकार सूर्याची दिशा, प्रकाशाचा प्रवाह आणि खडकाची खोली लक्षात घेऊन कोरीव काम करत होते. ही एक अचूक गणिती रचना आहे, जी आजच्या वास्तुविशारदांनाही आश्चर्यचकित करते. एलोरा हे केवळ पर्यटन स्थळ नाही, हे आहे आपल्या भारताची एक अद्भुत गोष्ट, जिथे इतिहास आणि अध्यात्म दोन्ही भेटतात. पण अजूनही काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला अजूनपर्यंत उलगडलेल्या नाहीत. कदाचित त्या गूढतेची वाट अजूनही कोणीतरी पाहतंय, एक नवीन शोधक, कदाचित तुम्ही.
तो स्टँड आत्ताच अलग करून ठेव, म्हणजे ते लपून जाईल. हॅलो फ्रेंड्स, आमचं एलोरा केव्स फिरून झालेलं आहे. आता आम्ही आलो आहोत 12वं ज्योतिर्लिंग घृष्णेश्वर मंदिर येथे. नमस्कार मित्रांनो, तर आजचा दिवस अशा प्रकारे आमचा पूर्ण झालेला आहे. तरी अजून एक कोणता तरी टूर करायचा इच्छा आहे. घृष्णेश्वर मंदिरमध्ये व्लॉग करायला भेटला नाही आम्हाला.
कॅमेरा आणि phone not allowed.
Cameras and phones are not allowed,
So मग तो व्लॉग नाहीच काढता आला, त्याच्यामुळे आता आम्ही निघालो आहोत भद्रा मारुतीला.
त्यामुळे
सो तिकडे काढायला भेटतं का बघूया.
चला तर मग बघूया भद्रा मारुती मंदिरातली माहिती. हे मंदिर खुलताबाद गावात एलोरा लेणीपासून फक्त काही किलोमीटर अंतरावर आहे. इथे वैशिष्ट्य आहे ते म्हणजे श्री हनुमानाची झोपलेली मूर्ती. होय, संपूर्ण भारतात झोपलेल्या मारुतीची ही काही मोजकी ठिकाणे आहेत, त्यातील हे एक प्रसिद्ध ठिकाण आहे. पौराणिक कथा अशी सांगते की राजा भद्र या जागी प्रभू रामाच्या भक्तीत मग्न होऊन श्री हनुमानांना आपल्या दर्शनासाठी प्रार्थना करत होता. त्याच्या भक्तीमुळे प्रभू मारुती इथे आले आणि राजा भद्राला दर्शन देण्यासाठी झोपलेल्या अवस्थेत राहिले. म्हणूनच त्यांना इथे भद्रा मारुती असे म्हणतात.
मंदिरात गेल्यावर भक्तांना शांतता, सकारात्मक ऊर्जा आणि एक खास आध्यात्मिक अनुभूती मिळते. इथे प्रत्येक शनिवार व खास करून रामनवमी, हनुमान जयंतीला मोठी गर्दी असते. मंदिराजवळ पार्किंग सोय, प्रसाद, पाण्याचे व शौचालय उत्तम व्यवस्था आहे. तर नक्की या ठिकाणाला भेट द्यायला विसरू नका.
आरती चार्जिंग ना जिसमें इधर से इधर से आरती.
अशा प्रकारे भद्रा मारुतीचं दर्शन पण आमचं झालेलं आहे छान अशा प्रकारे.
बोलो जय श्रीराम.
जय श्रीराम.
नमस्कार मित्रांनो, आम्ही आता सध्या देवगिरी किल्ल्याला आलेलो आहे.
हे बघा पहिला हे.
सकाळपासून आम्ही सर्वात प्रथम एलोरा केव्ज, त्यानंतर घृष्णेश्वर मंदिर, त्यानंतर bhadra maruti आणि आता प्लॅन नव्हता तरीसुद्धा आम्ही देवगिरी किल्ला पाहायला आलो आहे, ज्याला की दौलताबाद किल्लासुद्धा म्हणतात. आणि या गोप्रोसाठी स्पेशल परमिशनसुद्धा काढली आहे, त्याच्यावर खर्च केला आहे आम्ही 25 रुपयाचा.
आपण आलो आहोत एक अद्भुत ऐतिहासिक ठिकाणी, ते म्हणजेच daulatabad killa. इतिहास, वास्तुकला आणि रहस्य यांचा संगम असलेला या किल्ल्याची सफर करूया. हा किल्ला सुरुवातीला यादव राजांनी इसवी सन 1187च्या सुमारे बांधला. त्यावेळी याचे नाव देवगिरी किल्ला होतं. नंतर अल्लाउद्दीन खिलजीने यादव राजावर हल्ला करून हा किल्ला जिंकला. मोहम्मद बिन तुगलक, दिल्लीचा सुलतान, याने 1327 साली आपली राजधानी दिल्लीवरून दौलताबादला हलवली. पण पाण्याअभावी आणि उष्णतेमुळे नंतर पुन्हा दिल्लीला गेला. नंतर हा किल्ला बहामनी, अहमदनगर, निजामशाही आणि मुघल साम्राज्याच्या ताब्यात गेला. देवगिरी हे नाव बदलून दौलताबाद म्हणजेच संपत्तीचे स्थान असे ठेवण्यात आले. हा किल्ला sambhajinagar पासून साधारण 15 ते 20 किलोमीटर अंतरावर आहे. सकाळी 9 ते संध्याकाळी 6 पर्यंत खुला असतो. इतिहास, वास्तुकला आणि निसर्ग सगळं काही इथे एकत्र दिसेल. किल्ला तीन मुख्य भागात विभागलेला आहे: बाह्य भिंत, मध्य भाग आणि अंतर्गत बालेकिल्ला. किल्ल्याचा प्रवेश मार्ग खूपच वळणावळणाचा आहे, त्यामुळे शत्रू आत शिरला तरी त्याला पुढचा रस्ता समजणे अवघड जायचे. भिंतीवरून गरम तेल आणि दगड टाकण्यासाठी विशेष रचना करण्यात आली होती. आत बोगदे, गुप्त वाटा आणि पाण्याची टाकी अजूनही पाहायला मिळतात.
भारत माता मंदिर. हे मंदिर दौलताबाद किल्ल्याच्या प्रवेशद्वाराजवळच्या भागात आहे. मंदिर भारताच्या एकतेचं आणि देशभक्तीचं प्रतीक आहे. आतमध्ये भारत मातेची सुंदर मूर्ती आहे. ती भारताच्या नकाशासह दर्शवलेली आहे. मंदिराचं वातावरण शांत आणि प्रेरणादायी आहे. चांद मिनार. हा मनोरा अहमदनगरच्या सुलतानाने 1445 मध्ये विजयाच्या स्मरणार्थ बांधला. उंची सुमारे 63 मीटर आहे. लाल दगडींनी बांधलेला हा मनोरा कुतुब मिनारप्रमाणे दिसतो. पूर्वी याचे माथ्यावर मस्जिद होती. किल्ल्यातील अन्य ठिकाण. अंबारखाना, शत्रूच्या वेढ्यात साठवणुकीसाठी वापरला जाणारा धान्य गोदाम. अंधार कोठडी, आत पूर्ण अंधार असलेला बोगदा संरक्षणासाठी वापरला जायचा. बारादरी, राजासाठी बांधलेली दगडी रचना, इथून सुंदर दृश्य दिसते. बालेकिल्ला, सर्वात वरचा भाग जिथून संपूर्ण परिसर दिसतो. काही सूचना. पाणी आणि टोपी सोबत ठेवा. ऊन तीव्र असता. चालण्यासाठी कम्फर्टेबल शूज घाला, कारण खूपच चढ आहे. ड्रोन वापरण्यापूर्वी परवानगी घ्या. पर्यावरण आणि ऐतिहासिक ठिकाण स्वच्छ ठेवा. मजेशीर तथ्य म्हणजेच मोहम्मद बिन तुगलक याला वेडा सुलतान म्हणायचे, कारण त्याने राजधानी दौलताबाद हलवली होती. हा किल्ला इतका सुरक्षित मानला जायचा की म्हणायचे दौलताबाद कधीच जिंकता येणार नाही. किल्ल्यातील बोगद्यामधून कधी काळी मशाली आणि आरशांचा वापर करून प्रकाश दिला जायचा. इथून एलोरा लेणी फक्त काही किलोमीटर अंतरावर आहे, त्यामुळे हे दोन्ही ठिकाण एकत्र पाहता येतात. जर तुम्ही sambhajinagar ला येत असाल तर daulatabad killa नक्की पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.
मित्रांनो, खूप पाऊस आहे रस्त्याला आणि आम्ही दोघंही भिजलो आहोत.
समोर घेऊन फुल धमाल झालेली आहे आज, फुल पावसात भिजलेलो आहे. खतरनाक असा पाऊस होता, फुल भिजलेलो आहे आम्ही. दौलताबादचा किल्ला फिरून झाल्यानंतर पाऊस चालू झाला आणि घाटामध्ये तरी आम्ही शूट केलं नाही. घाटामध्ये फुल जोरदार पाऊस होता, समोरचंही काही दिसत नव्हतं. फुल मजा आलेली आहे.
आम्हाला फायनली घरी आलेलो आहोत.
ओलं चिंबे होऊन.